भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी Manoj Jarange Patil मुंबईमध्ये काल गेले आणि ते जे काही बोलले त्यामुळं भारतीय जनता पार्टीसह सर्व पक्षांच्या उरामध्ये धडकी भरलेली आहे. ती अशी की आता विधानसभेमध्ये आम्ही उमेदवार उभे करणार आहोत अशी घोषणा Manoj Jarange Patil यांनी केलेली आहे. त्यानंतर या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही पाडापाडी करणार आहोत, खपाखपा मतदान करणार आहोत आणि पाडण्यामध्ये देखील विजय असतो अशा शब्दात त्यांनी आपले शब्दबाण सोडलेले आहेत. इतकंच नाही तर तुम्ही चार जूनपर्यंत ठरवा, पाच जूनपर्यंत ठरवा, ओबीसी मधून आरक्षण द्याच, नाही दिलं तर माझं उपोषण सुरू होणार आहे. आठ तारखेला विराट सभा होणार आहे आणि त्यानंतर काय होतंय ते बघा. त्यामुळं Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा आपली जरब वेगळ्या शब्दामध्ये व्यक्त केलेली आहे आणि त्याच संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं. ही स्वतंत्र पत्रकारिता आहे आणि आपलं प्रोत्साहन अतिशय आवश्यक आहे. आपण बिनधास्त बोलतो, सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून बोलतो, त्यामुळं विनंती आहे की सबस्क्राईबचं जे बटन आहे, बेल बटन, ते दाबा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. तर बघा, Manoj Jarange Patil यांनी गेल्या ऑगस्ट अखेरपासून महाराष्ट्रामध्ये जे काही प्रश्न उचललेले आहेत आणि त्या ते उचलल्या असल्यामुळे भारतीय जनता पार्टी असेल, shivsena असेल, राष्ट्रवादी असेल, म्हणजे दोन्ही गटावर का सगळे, म्हणजे वंचित बहुजन आघाडी असेल, या सगळ्यांना चिंता पडली की आता आपल्याला हे मराठाचे मतदान आहे, जे पावणे तीन ते तीन कोटी मतदान आहे, मागास आयोग शुक्रे आयोगाने म्हटल्यानुसार म्हणजे आकडेवारी जी दिलेली आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस टक्के जर एकूण मराठा मतदान असेल तर मग एकूण मतदान जे आहे ते नऊ कोटी आणि काही लाखांच्या संदर्भात होणार आहे, ते निवडणूक आयोगाने घोषित केलेलं आहे. आणि मग अठ्ठावीस टक्के जर त्याच्यामधले काढले तर अडीच तीन पावणे तीन ते तीन कोटी हे मतदान होतं. मग आता हे मतदान सगळं शंभर टक्केच्या टक्के, जसे जरांगेंचा शब्द त्यांनी ऐक ऐकला नाही शंभर टक्के मराठ्यांनी, तरी नव्वद टक्के मराठे म्हणजे तरी हे जरांगे पाटील जे म्हणणार ते ऐकण्याच्या मनस्थितीत आलेले आहे. हे आपल्याला वेगवेगळ्या घटनांवरून दिसतं. आता भलं मराठा समाजामध्ये नेतृत्वावरून मग आता जरांगेंना सगळं श्रेय जात आहे, मग जुने आम्ही समन्वयक वगैरे वगैरे काही जण काही जणांनी उमेदवारी देखील दाखवली, ही फाटाफूट जरी सोडली तरी बरंचसं मोठं मतदान हे प्रभाव टाकणारे लोकसभा निवडणुकीमध्ये. त्याच्यामुळं कसं आहे, भारतीय जनता पार्टी म्हणते की आम्ही कसं आहे प पंचवीस म्हणजे आम्ही जे काही उमेदवार उभे केलेले आहेत ते मराठा उमेदवार केलेले उभे केलेले आहेत.
इकडं shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे देखील म्हणतात आहे आम्ही एकवीस पैकी सोळा उभे केलेले आहे आणि इतर पक्ष देखील आम्ही मराठा उमेदवार किती उभे केलेले आहेत हे सांगतात आहे. भलं दुसरं त्याला मुलामा देतात आहे की जाती जातीवर काही मतदान होत नसतं आणि असं जर झालं तर मग कसं कसं होणार. प्रत्येक पक्ष हा कसा आहे, राजकीय विचारधारा ही राजधर्म पाळणारी विचारधारा बाळगून असतो, असं एकमेकांचं त्या अर्थाने समर्थन करायला लागलेलं आहे. विचारवंत विचारात पडलेले आहेत. त्याच्यानंतर विश्लेषकांना देखील कसं आहे की काय नेमकी दिशा कोणत्या बाजूने होणार आहे त्याचं त्या त्यातला मोजणं मापणं हे अतिशय अवघड होऊन बसलेलं आहे. आणि मग आता लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला कोणाचे दात घशात जाणार याची चिंता पडलेली आहे. आणि जरांगे पाटील वारंवार तो जो मेसेज देत आहेत तो मेसेज काय देत आहे, मी महाविकास आघाडीला मतदान करा असं म्हणत नाहीये, पण तुम्ही आंतरवाली सराटीमध्ये जे काही लाट्या काट्या पडल्या त्याचे वळ आठवा आणि मतदान करा. म्हणजे त्याचा अर्थ काय झाला तो तुम्ही समजून घ्या. म्हणजे याची सर्वाधिक भीती जी आहे ती भारतीय जनता पार्टीला आहे. मग ते म्हणले बाबा marathwada त जरांगे पाटलांचा प्रभाव आहे, मग आम्ही कसं आहे रावसाहेब दानवेंना दिलं, याला दिलं, त्याला दिलं, हे सगळ्या चार मराठा उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला काही तशी हे नाही, आम्हाला काही आम्ही काही तसा जातीभेद करत नाही वगैरे वगैरे ते असं म्हणत आहे. दुसरीकडे काय म्हणत होते, म्हणजे दुसरीकडे असं आहे की ओबीसी आमच्या डी एन एमध्ये अमुक आहे तमुक आहे असं करत, म्हणजे ज्या वेळेला जरांगे पाटलांचे उपोषणं चालू होते त्या त्याकडे ढुंकून बघायचं नाही, मात्र ओबीसी प्र प्रतिउत्तर म्हणून जे काही उपोषणं करायला लागले तिथं सगळीकडे devendrafadanvis फिरले आणि त्यांच्या विरुद्ध तो राग साचत गेला मनोज जरांगे पाटलांच्या. त्याच्यानंतर एस आय टी बसवली, मग शरद पवारांचा कसा त्याच्यामध्ये हस्तक्षेप आहे वगैरे वगैरे सगळं जे सी बी काय वगैरे ते सगळं झालं, त्याची चौकशी चालू आहे. आज देखील गावागावामध्ये जे पुढाऱ्यांना जे अडवलं जात आहे, विचारणा केली जाते म्हणून गुन्हे दाखल होतात आहे, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात आहे. आणि एवढंच नाही तर मला देखील तडीपार करण्याच्या मनस्थितीमध्ये किंवा त्या दृष्टीने डाव devendrafadanvis हे टाकत आहेत असं देखील जरांगे पाटील यांना वाटतंय. मग हे सगळं जे सूडबुद्धीचं जे राजकारण आहे ते गोरगरीब गरजवंत मराठ्यांना का त्याच्यामध्ये भरडवलं जात आहे, का त्याला मारलं जात आहे, असा प्रश्न मनोज जरांगे पाटील विचारतात. आणि ते कशाची पर्वा करायला तयार, त्यांच्या विचारांचा विस्तार होत चाललेला आपण बघतोय. काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या भा त्यांनी जो उच्चार केला सर्व जातींचा, बारा बलुतेदार, मुस्लिम, धनगर, गोरगरीब, मराठा असं म्हणून ते बोलायला लागलेले आहेत. म्हणजे त्यांना जी काही आर्तता आहे, म्हणजे शेतकऱ्यांची मुलं असतील किंवा बेरोजगार असेल, महागाई असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करता जे खऱ्या अर्थाने म्हणजे आता आरक्षण म्हणजे काही हे काही गरिबी हटावचा कार्यक्रम नाही हे माहिती आहे, परंतु सगळा मूळ प्रश्न कुठं आहे त्या तिथून जिथून सुरू होतो ती पोट तिडकीने आपण मांडलं पाहिजे. आणि आपल्याला म्हणून राजकारण करायचं नाही, आपल्याला समाजकारण करायचं आहे, आपल्याला निवडणुकीला उभं राहायचं नाही आहे. परंतु आता जर तुम्हाला ताकद दाखवून द्यायचीच आहे आणि तशी वेळ जर तुम्ही आणली तर विधानसभेमध्ये जवळपास नव्याण्णव ठिकाणी नव्याण्णव ठिकाणी उमेदवार उभे केले जातील आणि ताकद दाखवून दिली जाईल. आता बघा, हा एक समंजसपणा म्हणजे ज्या वेळेला असं सुरुवातीला आपण ऐकायला लागलो होतं की गावागावामधून अनेक उमेदवार उभे राहणार, मग मग त्या बॅलेट पेपरची कशी लांबी वाढणार अर्धा किलोमीटरपर्यंत, मग कसलं आलं E V E V M machine, मग करायचं काय असं सगळ्यांना प्रश्न पडला होता. अगदी वाराणसीला पण चालले होते अर्ज भरायला, बारामतीला चालले होते, वायनाडला चालले होते. मग ते थांबवलं Manoj Jarange Patil यांनी की हे आपल्या अंगाशी येऊ शकतं आणि आपला काय तो काही प्रांत नाही आहे. मग नंतर काढलं त्यांनी की अपक्ष उमेदवार उभे करू. मग त्याच्यानंतर जो काही डेटा त्यांच्याकडे आला त्यामुळं काही समाधान झालं नाही. आणि मग राजकारण हे तितकं सोपं नाही आहे, त्यातली त्या त्याच्यामुळं सगळं म्हणजे त्याला एकतर फार मोठं नियोजन लागतं आणि दुसरं म्हणजे पैशाचं सोंग आणता येत नाही. पंधरा वीस कोटी चाळीस कोटी आणणार कुठून? आता भलं निवडणूक आयोगाच्या मर्यादा आहेत नव्वद लाख पंच्याण्णव लाख वगैरे अशा, तरी पण खर्च प्रत्यक्षात किती केला जातोय तिथं आपण तोकडे पडू. या सगळ्या गोष्टीचा विचार करता समाजाचीच फसगत होऊ नये, म्हणजे भावनेच्या भरामध्ये चिडून जाऊन काहीतरी आपण वेगळं आक्रमक पद्धतीने जायचं आणि फसायचं असं होऊ नये म्हणून ते रोखलं. लोकसभेमध्ये उमेदवार उमेदवार उभे केले नाही नाहीत. मग याचा अर्थ आम्ही फारच मागे गेलो, बॅकफूटवर गेलो आणि आमचा गनिमी कावा जो आहे तो आम्ही आवरता घेतला असं तुम्ही गृहीत धरू नका, असं जरांगे पाटील यांनी काल पुन्हा एकदा सांगितलेलं आहे. आता त्यांना वेळ मिळालेला आहे बघा. आता हा जो काही वेळ आहे, हा हे दीड महिना लोकसभा, त्याच्यानंतर ते चार पाच महिने हा जो वेळ आहे त्या वेळामध्ये बरंचसं काही नियोजन केलं जाऊ शकतं. मग ज्या मराठा आमदार असतील, मराठा खासदार असतील, यांच्या विरुद्ध, या प्रस्थापितांच्या विरुद्धचा जो राग आहे किंवा कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, उगीच चार चार पाच पाच मराठा सगळे जर विधानसभेमध्ये उभे राहिले तर पुन्हा फायदा या मतविभाजनाचा कुणाला होणार आहे, तर तो सत प्रस्थापितांनाच होणार आहे. आणि मग तशी आपली फसगत पुन्हा करून घ्यायची का? मग ह्या सगळ्या पद्धतीचा विचार जरांगे पाटील यांनी केलेला आहे. मग आता प्रकाश आंबेडकरांचीच त्यांना साथ मिळत होती, हे वंचित आहेत, बारा बलुतेदार, मुस्लिम आहे, धनगर आहे, हे आपण सगळ्यांनी एकत्र करू, उभे करू, हे सगळी जी काही विचारधारा आहे, ही विचारधारा कुठे ये म्हणजे आपले सूर जुळतात आहे त्या पद्धतीने, म्हणून त्यांचे त्यांची बैठका झाल्या, परंतु उमेदवार उभे केले गेले नाहीत, त्यामुळं ते जरा फिसकटलं गाडी. पण आणि दुसरीकडे प्रकाश आंबेडकर हे मतविभाजन करायला निघालेले आहेत, ज्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होणार आहे, महाविकास आघाडीचे मतं कमी होणार आहेत. आणि मग ह्या सगळ्या संभ्रमावस्थेमध्ये जो काही निर्णय Manoj Jarange Patil यांनी घेतला तो अतिशय चांगला घेतलेला आहे. मग आता या नव्याण्णव विधानसभा जर निवडणुका लढवायच्या आहेत तर त्यासाठी नियोजनाला आपला वेळ हा आपला खर्ची घालायचा आहे. म्हणजे त्यांनी एका ठिकाणी असंही म्हटलं होतं की आम्ही तुम्ही दोन हजार एकोणीसमध्ये सगळे हे झालं, मग तुमचे एकशे सहा आमदार निवडून आले भारतीय जनता पार्टीचे, बाकीच्याही पक्षांचे आले, सगळीकडे आमदार बहुसंख्येने मराठा आमदार निवडून आले आणि त्याच आमदारांनी काय केलं, विशेष अधिवेशन घेऊन तो दहा टक्के स्वतंत्र आरक्षणाचा तो कायदा संमत केला की जो कायदा आम्हाला अमान्यच आहे. तुम्हाला जर आम्हाला खऱ्या अर्थाने जर न्याय द्यायचा असेल, गोरगरीब मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसीमध्ये समाविष्ट करून घ्यायचं असेल, सरसकट सगळ्यांना घ्यायचं असेल, सगळे सोयऱ्यांचा विचार करायचा असेल, तर आता तुम्ही असं म्हणजे जे टिकणार नाही न्यायालयामध्ये अशा प्रकारचं आरक्षण देऊन तुम्ही फसवणूक करू नका, ती थांबवा. आणि ती जर थांबवली नाही तर विधानसभेमध्ये हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं Manoj Jarange Patil यांनी म्हटलेलं आहे. तर आता बघूयात की लोकसभेच्या मैदानामध्ये म्हणजे चार जूनला लक्षात येणार आहे की प्रत्येक मतदारसंघामध्ये हे जे काही मराठे सगळे घरंदाज आहे, शरद पवारांचे असतील, यांचे भारतीय जनता पार्टीचे असतील, हे त्यांचा त्यांचा वकूफ त्यांच्या सरंजामशाहीमध्ये जेवढा जेवढा त्यांनी विस्तार केलेला आहे, पाठीराखे त्यांना मिळालेले आहेत, ते मतदान ते घेतील, परंतु उर्वरित गोरगरीब मराठ्यांचं मतदान नेमकं कुठं जाईल हे आपल्याला कळेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.